फक्त आणि फक्त 13 लाखात तुम्हाला परिपूर्ण घर मिळणार आहे. स्टेशनपासून अगदी जवळ आहे. 7 ते 6 मिनिटाच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे. ओसी रिसीव आहे. रेडी टू मूव असा प्रोजेक्ट आहे. सोसायटी झालेली आहे. 24 आवर्स इथे पाणी उपलब्ध असणार आहे. तसेच रेसिडेंटल आहे. यात अम्युनिटीज देखील आहेत. त्यासोबत तुम्हाला लिफ्ट मिळतीये ना. एकदा सांगते, या सोसायटीची ओसी आलेली आहे. रेडी टू मूव असा प्रोजेक्ट आहे. महारेरा रजिस्टर आहे. कलेक्टर अप्रूव्ह तर आहेच. फक्त आणि फक्त 13 लाखात हा तुम्हाला परिपूर्ण घर मिळतोय. त्यामध्ये तुम्हाला kitchen trolley, grill, mosquito, safety door सगळं आणि सगळं यात मिळून जाते, अगदी तेही फ्री. तसेच 13 लाखामध्ये तुम्हाला ॲम्युनिटीज देखील मिळत आहेत. स्टील पार्किंग आहे. तसेच गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी. क्लब हाऊस आहे. इंडोर गेम्स आहेत. जिम आहे. आणि तेही स्टेशनच्या जवळ आपली ही सोसायटी, आपला हा प्रोजेक्ट आहे. ओसी रिसीव आहे. मी पुन्हा एकदा सांगते, नेरळ स्टेशनपासून हार्डली 5 ते 6 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्सवर आपला हा प्रोजेक्ट आहे. गाईज, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज येतील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला जरूर मिळेल. तुम्ही पाहू शकता, ऑलमोस्ट सोसायटी रेडी आहे. खूप जणांनी पजेशन घेतलेले आहेत आणि राहतात देखील आहेत. अशा चांगल्या सोसायटीमध्ये तुम्हाला फ्लॅट मिळणार आहे. चला तर मग फ्लॅट पाहण्याआधी आपण आजूबाजूची सोसायटी पाहूया. पाहू शकता, ओसी रिसीव असा प्रोजेक्ट आहे. इथे क्लब हाऊस दिलेला आहे. क्लब हाऊसमध्ये तुम्हाला जिम, इंडोर गेम्स देखील मिळत आहे. तुम्ही पाहू शकता, ओसी रिसीव असा प्रोजेक्ट आहे. खाली तुम्हाला स्टील पार्किंग दिलेली आहे. अगदी फ्री आहे. आपण 1 RK पाहतोय. 1 RK मध्ये तुम्ही लिव्हिंग रूम पाहताय. लिव्हिंग रूम अगदी प्रशस्त आणि स्पेशियस असा लिव्हिंग रूम आहे. अटॅच बाल्कनी, बाल्कनी देखील पाहताय तुम्ही, प्रशस्त आहे. त्याला ग्रिल लावून दिलेले आहेत, मॉस्किटो लावून दिलेले आहे. सेम फ्लॅट तुम्हाला इथे मिळणार आहे. पाहू शकता, अगदी प्रशस्त असं लिव्हिंग रूम आहे. तसेच लिव्हिंग रूमच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, इथे बाथरूम दिलेला आहे. बाथरूमला फुल टाईल्स दिलेले आहेत. गिझर देखील लावून दिलेला आहे. वॉश बेसिन दिलेला आहे. बाथरूमच्या वर तुम्हाला लॉफ्ट दिलेला आहे. या साईडला तुम्हाला टॉयलेट दिलेलं आहे. आता किचन पाहूया. किचन अगदी प्रशस्त आणि स्पेशियस असं किचन आहे. पाहू शकता तुम्ही, फ्रीज, तुमचं वॉर्ड्रॉब राहूनही जागा भरपूर राहतीये तुम्हाला. किचन ट्रॉली तुम्हाला किचनमध्ये फ्री मिळते आहे. तसेच स्टोरेजसाठी वरती लॉफ्ट देखील दिलेला आहे. किचनला देखील तुम्हाला बाल्कनी मिळते आहे. हा फ्लॅट तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला नक्कीच कॉल करा. धन्यवाद.